संकष्टी चतुर्थीचे हे उपाय तुमच्या आयुष्यात करतील बदल, शिवपुराणात सांगितले आहेत. नंबर एक, चतुर्थीचे व्रत कशासाठी करतात? केवळ पुत्र, परिवार, आपले कुटुंब, वैभव, संपदाच्या दिशेने जावे, त्यांच्या आयुष्यात वाढ व्हावी यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. नंबर दोन, चतुर्थीच्या कथेत लिहिले आहे की चौथमाताच्या कथेत वर्णन केलेले आहे की तो गहू किंवा तांदळाला अखंड दाणा ठेवला जातो. एखाद्या जरुरी कामासाठी जात असेल आणि ते काम सफल व्हावे त्यासाठी ज्याने चतुर्थीचे व्रत केले आहे, त्याने चंद्रदेवाचे पूजन केले आहे, त्या व्यक्तीने भगवान गणेशाला विनंती करून एक किंवा दोन अखंड दाणे उचलून ज्या व्यक्तीचे काम अटकत आहेत तो व्यक्ती आपल्याच घरातला असावा असला पाहिजे, दुसऱ्या कुळातील नसावा, त्याच्या खिशामध्ये ठेवून द्यावे. पुढची चतुर्थी येईपर्यंत आपले कार्य सिद्ध होईल. अखंड दाण्याचे इतके महत्त्व आहे, कारण चतुर्थीचे व्रत करणारी माता जेव्हा व्रत करते, स्वयं चतुर्थीच्या कथेत लिहिलेले आहे की पार्वती स्वतः गणेशाकडून चतुर्थीची कथा वाचून घेते. चतुर्थीची कथा स्वयं गणेशाने वाचली होती आणि माता पार्वतीने ती ऐकली होती. नंबर तीन, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दोन भीमसेन कापराच्या वड्या, दोन लवंगा, पिवळी मोहरी, दोन वेलची घ्यायचे. या सर्व वस्तू उजव्या हातात घेऊन ओम गम गणपते नम हा जप तुम्हाला एकवीस वेळा करायचा आहे. नंतर त्या वस्तू एखाद्या पंतीत किंवा दिव्यात घेऊन गणपतीसमोर प्रज्वलित करायचे आहेत आणि भगवान गणेशाला सांगायचे की माझ्या आयुष्यातील सगळी संकटे जाऊ देत, सगळ्या इडापिडा जाऊ दे आणि माझे सर्व चांगले होऊ देत. नंबर चार, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या हातात एक जोडी दुर्वाची द्यायची आहे आणि अथर्व शीर्षाचं पाठ म्हणायचा म्हणायला लावायचे आहे आणि नंतर ती दुर्वाची जोडी गणेशांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यामुळे मुलांची अभ्यासात प्रगती होईल आणि आयुष्यातील अडचणी दूर होतील.
नंबर पाच, तिजोरीत गणेशजींची प्रतिमा ठेवली जाते. ती गणेशाची प्रतिमा वरद विनायक नावाने ठेवली जाते. नंबर सहा, जेव्हा आपल्या घराचे गृहपूजन केले जाते तेव्हा आपल्या दरवाजावर जी गणेशाची प्रतिमा लावली जाते ती सिद्धिविनायकाची असते. जेव्हा आपल्या घरात शुभ कार्य असते तेव्हा दरवाजावर शुभ लाभ काढले जाते किंवा स्वस्तिक काढले जाते, रांगोळी काढली जाते. त्या वेळेपासून सिद्धिविनायकाच्या नावाने रांगोळी काढायला सुरुवात करावी. घरात लक्ष्मी वाढत जाते, सिद्धता वाढत जाते. नंबर सात, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला नैवेद्य म्हणून झेंडूची फुले, मोदक करून गूळ अर्पण करा. या उपायाने तुम्हाला प्रत्येक कामात यश येईल. नंबर आठ, श्री गणेशाला शेंदूर खूप आवडतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना शेंदूर टिळक लावल्यानंतर स्वतःला शेंदूर लावावा आणि त्यानंतर श्री गणेशाची पूजा करावी. मान्यतेनुसार शेंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते आणि श्री गणेशाला ते प्रिय असल्याने ते आनंदी जीवन जगतात. नंबर नऊ, संकष्टी चतुर्थीला शम्मीच्या झाडाची पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतो. त्यांना शम्मीचे पाने अर्पण केल्याने दुःख आणि गरिबी दूर होते. नंबर दहा, जर तुम्हाला जीवनातील सर्वात मोठ्या समस्येपासून मुक्ती मिळवायची असल्यास संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपते नमः मंत्राचा सतरा वेळा जप करा. तुमची समस्या दूर होईल. नंबर अकरा, जर तुम्हाला स्वतःचे घर व्हायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा. तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नंबर बारा, गणेश यंत्र खूप फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. म्हणून अशा स्थितीत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरी गणेश यंत्राची स्थापना करावी. नंबर तेरा, संकष्टी चतुर्थीला गणपतीच्या बारा नावांचे स्मरण केल्यास जीवनातील दुःख कमी होतात. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र आणि गजानन या नावाचे स्मरण करावे. नंबर चौदा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वक्रतुंडाय हुम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने गणेशांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते.
नंबर पंधरा. जर का तुम्हाला जीवनात बल कायम ठेवू पाहत असाल, बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी इच्छा असल्यास गणपतीची विधिविधानाने पूजन करा आणि गणपतीला लाल सेंदूर अर्पित करा. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान, बलप्राप्ती होईल. नंबर सोळा. जर का तुमची मुले खूप मेहनत करत आहेत पण त्यांना पाहिजे तसे यश यश मिळत नाही, जर का विद्येच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असतील तर चतुर्थीच्या चतुर्थीला दुर्वांच्या सात जोड्या तयार करून गणपती मंदिरमध्ये अर्पित करावेत आणि कापराने गणपतीची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष असे यश मिळेल. नंबर सतरा. जर का तुमची मुले आणि तुम्ही आपापसात मतभेद असतील तर हे करून पहा. आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करा आणि देवासमोर तुपाचा दिवा लावा. याने नात्यातील गोडवा टिकून राहील. नंबर अठरा. अशी ही एक मान्यता आहे की विकट चतुर्थी दिवशी बाप्पाची पूजा अर्चा केल्यास कमकुवत बुद्धी असलेल्या लोकांचा आत्मविश्वास वाढतो. शिवाय विकट चतुर्थीला चंद्राला अर्घ दिल्याने मानसिक त्रास दूर होतो आणि कुटुंबात समृद्धी येते असे ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे. नंबर एकोणीस. जर तुमचा व्यवसाय अनेक दिवसापासून ठप्प आहे आणि फारसा फायदा होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुम्हाला लवकरच फायदा होईल. तुम्हाला फक्त संकष्टी चतुर्थीच्या पूजेच्या वेळी गणेशाला एकवीस दुर्वा आणि एकवीस गुळाचे लाडू अर्पण करायचे आहेत. तुम्हाला एक एक दुर्वा आणि लाडू अर्पण करायचा आहे. प्रत्येक वेळी दुर्वा आणि लाडू अर्पण करताना ओम व वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमच्या मनात व्यवसायाच्या नवीन कल्पना येऊ लागतील आणि रखडलेली कामेही पूर्ण होतील. नंबर वीस. जर तुमच्या घरात अवाजवी खर्च होत असेल आणि पैसा थांबत नसेल तर या दिवशी गूळ आणि तुपाचा उपाय केल्यास फायदा होईल. श्री गणेशांच्या पूजेत दीड किलो गूळ आणि शंभर ग्रॅम तूप अर्पण करा आणि पूजेनंतर हा भोग लाल गाईला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला ऐश्वर आणि वैभवासोबत सुख समृद्धी प्राप्त होईल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.